पुण्यातल्या दगडुशेठ हलवाई गणपतीची विशेष रथातून विसर्जन मिरवणूक काढण्यात येणार आहे. हा रथ तयार करण्याचं काम जोरात सुरू आहे, अंतिम टप्प्यात आहे. या रथाच्या रोषणाईसाठी विशेष अशा एलईडी लाईट्सचा वापर करण्यात आलाय. दगडुशेठ हलवाईच्या गणपतीसाठी तयार होत असलेल्या या रथाचा आढावा घेतला आमचा प्रतिनिधी मिकी घईनं.
पुण्यात गणेश उत्सव अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. वेगळे वेगळे देखावे, वेगळे वेगळी प्रतिकृती या ठिकाणी साकार केली जाते आणि जेव्हा दहा दिवसाच्या या पाहुणचारानंतर बाप्पांना परतीचा निरोप देण्याची वेळ येते तेव्हा असे सुंदर रथ या ठिकाणी तयार केले जातात. जो रथ आपण या ठिकाणी पाहत आहात हा श्रीमंत दगडुशेठ हलवाई गणपती बाप्पांचा रथ आहे. श्री गणनायक रथ या रथाला यंदाचं नाव देण्यात आलेलं आहे. ज्यांनी हा रथ या ठिकाणी तयार केलेला आहे ते कलाकार विवेक खटावकर सर आपल्या बरोबर आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय वैशिष्ट्य यंदाचं या रथाचं.
गेले बावीस दिवस आमचे जवळजवळ बावीस तेवीस कारागीर ह्या कामामध्ये व्यग्र होते आणि ह्या रथावर जवळपास एक लाख पेक्षा अधिक दिव्यांनी हा संपूर्ण विद्युत रोषणाईने सजवलेला रथ हा निश्चितच गणेश भक्तांचं एक आकर्षण ठरेल.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता की जो श्रीमंत दगडुशेठ हलवाई बाप्पांचा जो रथ आहे या ठिकाणी पूर्णपणे तयार झालेला आहे. खूप सुंदर असं या ठिकाणी रथ बनवण्यात आलेला आहे आणि उद्या जेव्हा बाप्पांची विसर्जन मिरवणूक या ठिकाणी निघेल, श्रीमंत दगडुशेठ हलवाई गणपती या ठिकाणी विराजमान होतील आणि हा रथ उद्याच्या विसर्जन मिरवणूकमध्ये सहभागी होईल. कॅमेरामॅन राजेश बिडकर सह मी मिकी घई, ABP MAJHA, pune.